Hello yo what's up guys, कैसे आप सभी लोग? Welcome back to game video.
बस निहान बसल ए.
Mummy mummy.
हां.
हे बघ काय झालं.
घाण केला. Very good.
आता याला कसं धुवायचं?
धुते घरी गेला.
हाताने तुला. हे बघ, कॅमेरा बघ, कॅमेरा.
कॅमेरा काढला पप्पानी.
नवी मुंबईमध्ये माझं स्वतःचं घर आहे. तर हे आहे विवेकानंद नाईक, माझ्या मिस्टरच्या नावाची पाटी. खूप मोठी गोष्ट वाटते मला नवी मुंबईमध्ये माझं स्वतःचं घर असणं. तर हे आहे हॉलची सुरुवात. माझं घराचंच म्हणजे ह्या ब्लॉकचं जे दिशा आहे पूर्व आहे. हॉल तुम्ही पाहू शकताय भरपूर मोठा आहे आणि ज्यांना आम्ही ही रूम रेंटनी दिलेली आहे त्यांना देखील माझ्यासारखंच झाडांची खूप आवड दिसते आणि त्यांनी देखील खूप साऱ्या कुंड्या लावलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकताय की एवढा मोठा हॉल आहे. तुम्ही या अगोदर देखील ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आणि इथून थोडंसं असं दिसतंय ते मास्टर बेडरूम आहे, ते तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तर ही आहे लॉबी आणि या लॉबीमध्ये पुढेच दिसते टॉयलेट बाथरूम आहे हे अटॅच आणि राईट साईडलाच हे किचन आहे. या काकू आहेत ज्यांना आम्ही हे रूम रेंटनी दिलेली आहे, त्यांनी आमच्यासाठी पोहे आणि ज्यूस बनवत होत्या. तर मी ही रूम तोपर्यंत शूट करत होती, कारण की त्यांनी आल्यावरती मी म्हणलं आता थोडंसं काम वगैरे केलेलं आहे घराला, तर मी थोडंसं शूट पण करून घेईल. तर इथे स्टीलचा रॅक, फ्रीज आणि त्याच बाजूला लोखंडी त्यांनी रॅक देखील लावलेला आहे. भरपूर जागा आहे या किचनमध्ये आणि किचन ओटा हा एल साईजचा आहे. या अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये देखील पाहिलाच असेल. तर एल साईजचा किचन ओटा असल्यामुळे या ओट्याच्या खालती देखील भरपूर सामान बसतं, अशा पद्धतीचा आहे. आणि ही आहे लॉबी. या लॉबीच्या राईट साईडलाच एक छोटा बेडरूम आहे. छोटा म्हणलं तरी देखील भरपूर मोठा आहे. क्वीन साईजचा इथे बेड बसलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. एक कपाट बसलेला आहे, एक फ्रीज बसलेला आहे, तरी देखील एवढी जागा इथे आहे. तर आरामात एक गादी देखील इथं आरामात बसते, एवढी जागा इथे आहे. आणि त्याच पुढे छोटीशी एक गॅलरी देखील आहे. तर या बेडरूमला छोटं म्हणण्याचं कारण की यापेक्षा भरपूर मोठा मास्टर बेडरूम आहे. तर त्यामुळे यश आणि वैदूला आम्ही छोटा बेडरूम मोठा बेडरूम असंच म्हणून या रूमचे नावच पडलेले आहे, छोटा बेडरूम मोठा बेडरूम. तर त्यामुळे मी छोटा बेडरूम असं बोलत आहे.
आणि ही आहे मी, जे तुम्हाला हॅलो बोलत आहे आणि मी शूट देखील करत आहे. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे ह्या रूमचं मला पाहायचं होतं की काय काय काम केलं आणि कसं कसं केलं. विंडो देखील नीट केला, थोडंसं लॉक वगैरे खराब झाल्या होत्या तर ते देखील नीट केलं आणि पूर्ण कलरिंग केली. आणि कुठे कुठे काही निघालं देखील होतं, म्हणजेच थोडीशी भिंती देखील फुटल्या होत्या, थोडंसं खराब झालं होतं, ते देखील छान करून घेतलेलं आहे. आणि हा टॉयलेट बाथरूम मी तुम्हाला या अगोदर दाखवला नव्हता, कारण की इथे स्टोरूम बनवलं होतं मी आणि भरपूर पसारा होता, सगळे बॉक्स वगैरे ठेवले होत्या, तर त्यामुळे हा टॉयलेट बाथरूम दाखवला नव्हता. तर हा देखील अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि तिकडल्या म्हणजे मास्टर बेडरूममध्ये जे टॉयलेट बाथरूम आहे त्याचं क्लिनिंग केलेला ब्लॉग मी तुम्हाला शेअर केला होता, त्याची लिंक देखील तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पाहू शकता. आणि हा आहे मास्टर बेडरूम, तुम्ही पाहू शकता किती मोठा आहे हा मास्टर बेडरूम. तुम्ही पाहू शकता की इथे एवढा मोठा कपाट बसला आहे, इथे एवढं सामान आहे त्यांचं. तिथे कपाटाच्या पुढे त्यांनी सिटिंग अरेंजमेंट देखील केलेली आहे. त्याचबरोबर इथे एक छोटीशी गॅलरी आहे एसीसाठी, ते लोखंडी जे दिसत आहे तर तिथे मी एसीसाठी जागा केली होती, कारण की एसीचा जो फॅन असतो तो तिथंच ठेवलेला होता. त्यांचं थोडंसं सामान आणखी लावायचं आहे, त्यामुळे थोडा पसारा दिसत आहे. आणि हा आहे टॉयलेट बाथरूम जो मास्टर बेडरूमला अटॅच आहे, भरपूर मोठा आहे हा देखील. हाच आम्ही यूज करत होतो आणि ह्याचाच क्लिनिंगचा व्लॉग मी तुम्हाला शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही पाहू शकता. आणि ही आहे लॉबी. शूटिंग करू दे मला.
I'm eating popcorn.
छी घाणेरडं.
Hi. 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 I am eating popcorn. ये देखो हमारे पास ये भी है.
जाते वेळेस आम्ही मँगो ज्यूस पिला आणि तिथे गेल्यावर पोहे वगैरे खाल्ले आणि डीमार्ट फिरलोत. मग भूक लागली मुलांना, मग आम्ही तिथनं निघते वेळेस पिझ्झा वगैरे घेतला, मुलांना जे जे हवं ते ते घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो आम्ही घरी जायला. आणि ज्या घरामध्ये मी राहते तिथला देखील होम टूर तुम्हाला देणार आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. धन्यवाद.